सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्मपरानंदम ईशमाळंदी वल्लभम. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. महाकैवल्य तेजोनिधी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीच्या दिव्य अशा स्थानावर अधिष्ठानावर अनंत कोटी साष्टांग दंडवत प्रणाम करत परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरू ब्रह्मीभूत आनंदाश्रम स्वामी महाराजांच्या चरणी सादर वंदना करत जगद्गुरु श्री तुकाराम महाराज, शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराज आदी सर्व संतांच्या चरणावर साष्टांग प्रणती करत आपणा सर्वांच्या मध्ये आपणा सर्वांचं हृदय असणारे साधक हृदय परमश्रद्धेय परमस्नेही डॉक्टर महाराजांच्या या पवित्र सन्निधीमध्ये आणि आपणा सर्व साधकांच्या वैष्णवांच्या सन्निधीमध्ये येऊन अत्यंत आनंद झाला. साधकाच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असणारं पर्व म्हणजे गुरुपौर्णिमा पर्व. आपण त्या गुरुपौर्णिमा पर्वाच्या आनंदामध्ये त्या ठिकाणी आहोत. गुरूंचं स्थान साधकाच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असं स्थान आहे. म्हणून श्रीमद भागवतामध्ये एकादश स्कंदात ज्याला मायेतून तरायचं आहे त्यानं काय करावं हा प्रश्न जेव्हा निमिराजानं विचारला तेव्हा प्रबुद्ध नावाचे नाथ माया संतरणाचा उपाय त्या ठिकाणी सांगतात. माया ही अत्यंत कठीण आहे. बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान मान प्रपद्यते असं भगवंताने म्हटलं. ज्ञानी लोक त्या मायेचा निरास करून भगवंताची प्राप्ती करून घेतात, परंतु सर्वसामान्य लोकांच्यासाठी ही माया अत्यंत कठीण आहे. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया असं भगवंताने तिचं वर्णन स्वयं केलेलं आहे. अशी सदसद विलक्षण असणारी माया, या मायेतून तरुण जायचं तर स्वप्रयत्नानं साधक जर त्या मायेला त्या ठिकाणी मायेतून तरुण जाण्याचा प्रयत्न करेल तर ते अशक्य आहे. त्या ठिकाणी कधी त्या मायेतून तो तरुण जाईल हे सांगता येत नाही. श्रीमद भागवतामध्ये वेदस्तुती आहे. त्या वेदस्तुतीमध्ये साक्षात वेदाने भगवंताची स्तुती करताना म्हटलंय, जय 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 यजाम अजित दोष गृभीत गुणान त्वमसि यदात्मना समवरुद्ध समस्त भगः अगजगदो कसामखिल शक्तेव बोधगते क्वचिदजयात्मना च चरतो नुचरे निगमः. निर्गुण असणाऱ्या श्रुती भगवंताचं स्तवन करताना म्हणतात की देवा आपला जय जयकार असो, जय जय, आपला विजय असो. त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा अनेक अध्यायांमध्ये आपल्या सद्गुरूंचा त्या ठिकाणी जय जयकार केलेला आहे.
तर या श्रुती भगवंताचा जय जयकार करतात, जय जय, आणि भगवंताला प्रार्थना करतात अजाम जही. अजा म्हणजे ही माया, या मायेला जही म्हणजे ठार मारा. ही माया कशी आहे? श्वेताश्वतर उपनिषदामध्ये या मायेचं वर्णन करताना असं म्हटलेलं आहे, अजामेकाम लोहित शुक्ल कृष्णाम बह्वी प्रजाम. ही अजा कशी आहे? लोहित शुक्ल कृष्णाम म्हणजे निरनिराळे रंग धारण करणारी आहे, निरनिराळे वर्ण धारण करणारी आहे, ती बहुरंगी आहे. तर ही माया रंग कशासाठी धारण करते? तर ती माया रंग धारण करते, वर्ण धारण करते ते फसविण्यासाठी. प्राण्यांच्या मध्ये एक प्राणी असतो बघा, सरडा नावाचा. कुणी आपल्याला पकडू नये म्हणून तो सरडा ज्या स्थानावर असेल त्या स्थानाच्या रंगाला तो प्राप्त होतो. हिरव्या रंगाच्या झाडावर असेल तर तो हिरवा रंग धारण करतो, लाल रंगाच्या झाडांच्या मध्ये असेल तर तो लाल रंग धारण करतो. ही माया सुद्धा बहुरंगी आहे. ही माया रंग धारण करते. रंग हे आकर्षित करणार असं त्या ठिकाणी द्रव्य आहे. जग में फुल खिलते हैं रसीले सुंदर, जग में फुल खिलते हैं रंगीले, सुंदर प्यारे और रसीले, उनसे तू मत करना प्यार बंदे, राम ना बिसार बंदे, राम ना बिसार बंदे, असं एका हिंदी कवीने म्हटलेलं आहे. तेव्हा ही माया बहुरंग धारण करणारी, पण फसविण्यासाठी तिचे रंग आहेत. भव्य प्रजाम, पुष्कळ पिलं देणारी ही माया आहे. शेळीचं रूपक या ठिकाणी केलेलं आहे. शेळीला पुष्कळ पिलं असतात. ही माया सुद्धा भव्य प्रजाम त्या ठिकाणी पुष्कळ पिलं देणारी आहे. गुणवती अशी ही माया आहे. ही माया गुण धारण करणार, पण ती माया गुण कशासाठी धारण करते? तर लोकांना फसविण्यासाठी गुण धारण करते. दुसरा काही उद्देश तिचा गुण धारण करण्याचा नाही. देवाचे गुण असे की त्या गुणांचं वर्णन केलं तर आपण त्या ठिकाणी मायेतून मुक्त होऊ असे देवाचे गुण आहेत. देवाच्या गुणांच्या चिंतनानं, देवाच्या गुणांच्या स्मरणानं, देवाच्या गुणाच्या वर्णनानं, गुणवर्णनानं साधकाच्या अनेक प्रकारच्या पापांचा नाश होतो असं भगवंताच्या गुणानुवादाचं वर्णन आहे. परंतु माया मात्र गुणवती आहे, तर ही माया फसविण्यासाठी गुण धारण करणारी आहे. म्हणून या ठिकाणी या श्रुती भगवंताला म्हणतात अजाम जही, या मायेचा तुम्ही निरास करा. अगजगदो कसाम अखिल शक्ते बबोधकते. हे जे सगळं स्थावर जंगमात्मक जगत आहे, या जगताला प्रेरणा देणारे आपण आहात. आपल्याच सत्तेमुळे, आपल्याच प्रेरणेमुळे, आपल्या शक्तीमुळे त्या ठिकाणी हे जगत त्या ठिकाणी चालतं, आपल्याला चालताना दिसतं. याला प्रेरणा करणारे आपण आहात. तेव्हा या सगळ्या जगतामध्ये भ्रम निर्माण करणारी अशी ही जी माया आहे, या मायेचा तुम्ही निरास करा, कारण आपण अखिल शक्ती अवबोधक आहात, सगळ्यांना शक्ती देणारे आपण आहात. वृक्षाचेही पान हले ज्याची सत्ता, झाडाचं पान सुद्धा भगवंताच्या सत्तेशिवाय त्या ठिकाणी हलत नाही. म्हणून त्याची सत्ता, त्याच्या सत्तेनं वेदांचं त्या ठिकाणी बोलणं आहे, त्याच्या सत्तेनं सूर्याचं चालणं आहे. तेव्हा असा हा भगवान परमात्मा शक्तिमान आहे, सर्व शक्तिमान आहे. तर श्रुती म्हणतात, देवा आपण अखिल शक्ती व बोधक, अखिल शक्तीचं बोधन करणारे, अवबोधन करणारे आहात, सर्वांना शक्ती देणारे आहात, म्हणून आपणच या मायेचा निरास करा. कारण आम्ही जर आमच्या प्रयत्नानं आमच्या स्वबळावर मायेचा निरास करायला गेलो तर माया कुठे आम्हाला त्या ठिकाणी नेऊन घालेल काही कळत नाही, आम्हाला कळणार पण नाही. म्हणून देवा आम्ही तुमचे आहोत, म्हणून तुम्ही काय करा, या मायेचा निरास करा. तेव्हा अशी ही माया भगवंतांनी स्वतः तिचं वर्णन दैवी हेषा गुणमयी असं म्हटलेलं आहे. दुरत्यया तरी तुम दुहू म्हणजे तरुण जाण्यासाठी अत्यंत कठीण अशी असणारी माया. पण भगवान सांगतात मामेव ये प्रपद्यन्ते, जे मला शरण येतात ते या मायेतून तरुण जातात. भगवंताला शरण जाणं त्या ठिकाणी सर्वसामान्यांना भगवंताला शरण, कारण त्याला पाहिलं नाही, त्याचं रूप माहिती नाही, तो कसा आहे माहिती नाही, मग त्याला कसं शरण जावं? म्हणून भगवंताचं स्वरूप असणारे जे सद्गुरू आहेत ते मात्र आपल्या समोर चालतं बोलतं, त्यांचं बिंब आपल्या समोर आहे. म्हणून प्रबुद्धनाथाने असं म्हटलंय की मायेतून जर तरुण जायचं असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे, तस्मात गुरुं प्रपद्येत, श्री गुरूंची शरणागती स्वीकारली पाहिजे. प्रपत्ती म्हणजे पूर्ण शरणागती त्या ठिकाणी सद्गुरूंची स्वीकारली पाहिजे, संपूर्ण शरण त्यांना त्या ठिकाणी गेलं पाहिजे, काया वाचा मनानं त्यांना शरण गेलं पाहिजे. तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ, असं ज्ञानोबारायांनी म्हटलेलं आहे. तेव्हा सद्गुरूंना संपूर्ण शरण गेलं, सद्गुरूंची संपूर्ण शरणागती स्वीकारली म्हणजे मायेतून सुटता येतं, सहज सुटता येतं. स्वबळावर जर आपण त्या ठिकाणी या मायेला जिंकू असं जर म्हणू तर नाहीच हे शक्य होणार. बंदुकीची गोळी असते, ती जर कोणी हातात घेतली आणि हातात घेऊन समोर जर फेकली, लक्ष्यावर मारली तर तिचा आघात काही फार होणार नाही. परंतु तीच जर बंदुकीमध्ये घातलेली असेल आणि जर ट्रिगर ओढला, चाप जर ओढला तर ती बंदुकीची गोळी त्या ठिकाणी कितीतरी दूर जाऊ शकते, इतकं तिचं सामर्थ्य आहे. जेव्हा बंदुकीचं सामर्थ्य त्या गोळीच्या पाठीमागे असतं तेव्हा ती गोळी लक्ष्याला भेदू शकते. केवळ नुसती गोळी लक्ष्याला भेदायला ती समर्थ नाही आहे. तसं सद्गुरूंची कृपा आपल्या पाठीशी जर असेल तर सद्गुरूच्या कृपेच्या बळावर आपल्याला मायेचा निरास करता येतो.
त्या मायेला त्या ठिकाणी आपण हरवू शकतो. तर कशा सद्गुरूंच्या शरणागतीला आपण गेलं पाहिजे? त्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी म्हटलंय, जे शिष्या करवी न करवी ती साधन, न करवी ती इंद्रिय दमन, न लावी ती साधन, ऐसे गुरु अडक्यास तीन मिळाले तरी त्यजावे, असं समर्थांनी स्पष्ट म्हटलंय. जे शिष्यांच्याकडून इंद्रिय दमन करविणार नाहीत, जे शिष्याकडून साधन करविणार नाहीत, जे शिष्याला भगवत प्राप्तीच्या मार्गावर घेऊन जाणारे नाहीत, असे जे सद्गुरू बाहेर त्या ठिकाणी पुष्कळ बोलबाला चाललेला आहे, अशांना त्या ठिकाणी शरण जाऊन काहीही उपयोग होणार नाही. मग कशा सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे? तर त्यांचं दिव्य लक्षण सांगितलेलं आहे, अंतरंग लक्षण सांगितलं. मुंडक उपनिषदामध्ये सुद्धा याची पुष्टी करणारी श्रुती आहे, तद्विज्ञानार्थम गुरुम एव विगच्छेत समित पाणी श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम. त्या ठिकाणी ज्ञानप्राप्तीसाठी, तद्विज्ञानार्थम आत्मबोधासाठी, आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी गुरुम एव अभिगच्छेत, एवकार घातलाय, गुरूंनाच शरण गेलं पाहिजे, अन्य कुणाला शरण जाता कामा नये. पुष्कळ वेळेला साधकाला असं वाटतं की मी खूप अक्षरं शिकलो, माझ्याकडे खूप विद्वत्ता आहे, मग मला कोणताही ग्रंथ सोडवता येतो, मग माझ्या स्वबुद्धीच्या बळावर मी कुठलाही ग्रंथ सोडवेन, कुठल्याही वेदांताचं प्रमेय मी सोडवेन आणि त्या ठिकाणी मी ज्ञान मिळवीन. परंतु असं स्पष्ट सांगितलंय की ज्ञानी जरी असला तरी सुद्धा गुरुं विना ब्रह्मज्ञानान्वेषण न कुर्यात, गुरूंच्या शिवाय त्यांना ब्रह्मज्ञानाचं अन्वेषण करू नये, कारण त्याच्यामध्ये खूप धोके असतात, आपल्याला कळणार पण नाही. तेव्हा त्या ठिकाणी ज्ञानप्राप्तीसाठी श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ अशा सद्गुरूंना आपण शरण गेलं पाहिजे. श्रोत्रिय म्हणजे ज्यांचं वेदशास्त्राधिकांचं अध्ययन झालेलं आहे आणि जर शिष्याने एखादी शंका विचारली तर त्या शंकेचं सशास्त्र असं प्रमाण देऊन त्या ठिकाणी त्याचं निरसन करण्याचं सामर्थ्य ज्यांच्याकडे आहे अशा श्रोत्रिय, आणि नुसतं शब्दज्ञानामध्येच पारंगत नव्हे तर ज्यांना ब्रह्मानुभव प्राप्त झालेला आहे. जो शब्दज्ञाने पारंगतू ब्रह्मानंदे डुल्लतू, जो शब्दज्ञानामध्ये पारंगत आहे आणि ब्रह्मज्ञानामध्ये त्या ठिकाणी जो सतत अवगाहन करतो आहे, जो ज्ञानगंगेमध्ये नाहतो आहे, अशा सद्गुरूंना त्या ठिकाणी शरण जावं. कसं जावं? समित पाणी, हातामध्ये समिधा घेऊन शरण जावं. समिधा म्हणजे काय? तर समिधा यज्ञामध्ये आहुती देण्याचं एक साधन आहे, ज्याच्याद्वारा आपण जी समिधा आहे त्या समिधेच्या द्वारा यज्ञामध्ये आहुती जर दिली, अग्नी हे ब्रह्म हे भगवंताचं मुख आहे, तेव्हा त्या अग्नीमध्ये जर आहुती दिली तर ती आहुती प्रत्यक्ष भगवंतापर्यंत पोहोचते. तर ती समिधा जी भगवंतापर्यंत अग्नीमध्ये आपण टाकल्याबरोबर आपल्याला घेऊन जाणारी आहे, अर्थात सात्विक श्रद्धा तिला म्हटलेलं आहे.
श्रद्धेचं उपलक्षण म्हणजे समिधा आहे. तर ती समिधा समित पाणी हातामध्ये समिधा घेऊन त्या ठिकाणी श्री गुरूंना शरण जावं, अर्थात त्या ठिकाणी अत्यंत श्रद्धापूर्वक त्यांना शरण जावं, अत्यंत विनयानं त्यांना शरण जावं. कारण श्रद्धा ही साक्षात भवानीचं स्वरूप आहे. गोस्वामी तुलसीदासजी महाराज रामचरित मानसाच्या आरंभालाच त्या ठिकाणी मंगलाचरणामध्ये म्हणतात, भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्याम विना न पश्यंती सिद्धा स्वांतस्थमेश्वरम. भवानी अर्थात भगवती श्रद्धा, भगवती भवानी म्हणजे श्रद्धा आहे आणि भगवान शिव म्हणजे त्या ठिकाणी शंकर हे विश्वास आहे. श्रद्धा आणि विश्वास या दोन गोष्टी जर साधकाच्या जवळ असतील तर त्याच्याजवळ ज्ञान जरी नसलं तरी सुद्धा तो त्या ठिकाणी भगवत प्राप्तीच्या मार्गाला सद्गुरूंच्या माध्यमातून जाऊ शकतो. कित्येक उदाहरणं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. जगद्गुरू आदी शंकराचार्य महाराजांचे शिष्य होते. एक नुसत्या छाट्या देण्याचं काम करायचं, बाकी काहीच नाही. पाठाला बसलं तरी सुद्धा पाठ झाल्यानंतर एक अक्षर अनुवाद करा म्हटलं तर एक अक्षर सुद्धा येणार नाही. तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड तयाहुनी दगड बरे देवा, अशा त्या ठिकाणी स्तराचे असणारे ते. परंतु त्या ठिकाणी अत्यंत श्रद्धेनं आचार्यांची सेवा करत असत. तर अत्यंत श्रद्धापूर्वक सद्गुरूंची सेवा जर केली तर सद्गुरूंचं पूर्ण सामर्थ्य त्या शिष्याच्या पाठीशी उभं राहतं. प्रसंग सगळ्यांना माहिती आहे की पाठाला ते आले नव्हते, त्यांचं तोटकाचार्य पुढे नाव पडलं, पद्मपादाचार्य नाव पडलं. तर शिष्यांनी म्हटलं तो असला नसला काय काही फरकच पडत नाही, त्याला काही कळतच नाही, तो दगडासारखाच आहे, मग तो नसला तरी काय पाठाला कशाला आपण त्याच्यासाठी वेळ घालवायचा. आचार्य महाराजांना त्या ठिकाणी कळलं. सद्गुरू माऊली अत्यंत कृपावंत असते महाराज, अत्यंत कृपेचा करुणेचा सागर सद्गुरू माऊली असते. आपल्या शिष्यावर कृपा करण्याचाही त्या ठिकाणी त्यांचा हेतू आणि इतर जे अहंकारानं त्या ठिकाणी पछाडलेले आहेत त्यांच्या अहंकाराचं उपशमन करण्याचा सुद्धा दोन्ही दृष्टीनं कृपेचा भाव त्यांच्याकडे आहे. तेव्हा त्यांनी पद्मपादाचार्यांना नुसती हाक दिली. ते गंगेच्या पलीकडच्या तीरावर होते, धावत धावत आले. यायला वाट लांबून होती, पुलावरून यायचं म्हटलं तर वेळ लागणार गुरूंच्याकडे जायला, आणि गुरूंच्याकडे तर तात्काळ त्या ठिकाणी उपस्थित व्हावं असं आहे. मग विचार न करता ते पाण्यावरनं धावत आले. पायाखाली एक एक कमळ उत्पन्न झालं जिथे त्यांनी पाय ठेवला, म्हणून पद्मपादाचार्य नाव पडलं. आणि मग येऊन श्रींच्या स्वामींच्या चरणावर, आचार्यांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात केला. काय आज्ञा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आजचा पाठ तो सांगायचा.
त्यानं म्हटलं मला काहीच येत नाही, तुम्ही सांगितलेलं सुद्धा माझ्या लक्षात राहत नाही, पाठ मी कसा सांगणार? त्याने सांगितलं मी सांगतो म्हणून सांगायचं. जवळ बोलावलं, मस्तकावर हात ठेवला, शक्तिपात केला. सद्गुरू आपल्या अंतरंगातलं ज्ञान, आपल्या जवळची शक्ती संक्रमित करतात. म्हणून सद्गुरू ही व्यक्ती नाही आहे, सद्गुरू हे तत्व आहे. पण गुरुस्थानावर कोण व्यक्ती आहे हे बघण्यापेक्षा ते गुरुस्थानाचं तत्व किंवा गुरुतत्वाचं अधिष्ठान जे त्यांच्या पाठीशी आहे ते प्रबळपणानं कार्य करत असतं. आणि त्यांच्यावर सद्गुरूंची कृपा झाली, त्यांना सगळ्या प्रकारचं ज्ञान प्राप्त झालं. म्हणजे सर्व ज्ञानी ते झाले, इतर सगळ्या शिष्यांच्या अहंकाराचं शमनही झालं आणि याच्यावर अकारण करुणा सुद्धा त्या ठिकाणी त्यांची झाली. असंच प्रज्ञाचक्षु गुलाबराव महाराजांनी बाबाजी महाराज पंडितांच्यावर कृपा केली. त्यांनी आयुष्यभर काही पाठ वगैरे काही केला नाही, ऐकला नाही. सांगितलं की फक्त मी गेल्यानंतर माझ्या ग्रंथाचं एकदा श्रद्धापूर्वक पारायण कर, सगळे सिद्धांत वेदांताचे तुझ्या अंतरंगामध्ये उदित होतील. उपनिषदकारांनी म्हटले, यस्य देवे परा भक्ती यथा देवे तथा गुरु तस्यैते कथिता ह्यर्थाः प्रकाशन्ते महात्मना. याच्या अंतरंगामध्ये देवाबद्दल जितकी श्रद्धा तितकीच नवे नवे त्यापेक्षाही अधिक श्रद्धा आपल्या सद्गुरूंच्या बद्दल असते. त्याच्याच अंतरंगामध्ये वेदांताच्या सिद्धांताचे प्रमेय उकलत असतात, त्या प्रमेयाचं गुह्य त्याला गूढ उकललं जातं त्याच्या त्याच्या अंतरंगामध्ये. अशी सद्गुरूंची. म्हणून तस्मात मायेतून ज्याला तरुण जायचं आहे त्यानं म्हणून जाण तेणे गुरु भजिजे तेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. ज्याप्रमाणे मुळाचं सिंचन केल्यानंतर वृक्षाचे शाखा पल्लवाधिक अवयव पुष्ट होतात, त्याप्रमाणे सगळ्याच्या मुळाशी असणारी ही जी गुरुसेवा आहे ती गुरुसेवा त्या ठिकाणी करावी. गुरूंच्या आज्ञेमध्ये राहावं. त्या ठिकाणी गुरूंनी आपल्याला जे साधन दिलेलं आहे ते साधन अत्यंत निष्ठेनं त्या ठिकाणी करावं. असं जर झालं तर त्या ठिकाणी तो मायेतून सहज लीलया तरुण जातो. असे सद्गुरू आपल्याला अनंत जन्मीच्या पुण्याईनं प्राप्त होतात. ज्ञानोबरायांची विशेष कृपा की त्यांनी आळंदी क्षेत्रामध्ये आपल्याला त्यांच्या चरणांच्या जवळ ठेवून घेतलं, ही महती कृपा आहे, असामान्य अशी कृपा आहे. ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी, ज्या ज्ञानदेवांनी त्या ठिकाणी पशु बोलवला, त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याच्या मुखातनं वेद बोलवले, त्या ज्ञानेश्वर महाराजांची कृपा करील ते काय नोहे महाराज, ती काय करू शकणार नाही. आणि अशा ज्ञानोबरायांच्या या पावन अलंकापुरी सिद्ध क्षेत्रामध्ये अनेक महात्मे आहेत. त्या महात्म्यांच्यामध्ये परमहंस परिव्राजकाचार्य ब्रह्मविद आनंदाश्रम स्वामी महाराज त्या ठिकाणी त्यांचं दर्शन आम्हाला, त्यांचा सत्संग पाठशाळेमध्ये अध्ययन करत असताना आमच्या गुरुजींच्या बरोबर आम्ही येत असो तेव्हा त्या ठिकाणी तो मिळत असे, तर आम्हाला तरी तो थोडा त्या ठिकाणी प्राप्त झाला, परंतु आपल्या सर्वांचं हृदय असणारे आणि सर्वांना दिव्य अशा तत्वज्ञानाच्या मार्गाकडे बोट धरून घेऊन जाणारे आपले डॉक्टर बाबा यांच्यावर स्वामी महाराजांची अशेष कृपा, निशेष कृपा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्या दिव्य अशा कृपेचा अनुभव आपणही घेतो आहोत. तेव्हा अशा महात्म्यांच्या संगतीमध्ये आपल्याला राहायला मिळतं, ही सुद्धा त्या ठिकाणी संतांची आपल्यावर फार मोठी कृपा आहे. मला कधी कधी असं बऱ्याच वेळेला वाटतं की आपला व्याप सोडून डॉक्टर बाबांच्या सान्निध्यात यावं, त्यांच्या रोज पाठामध्ये त्या ठिकाणी बसावं, त्यांच्या पाठाचं त्या ठिकाणी श्रवण करावं.
हां, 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 हां.
अष्टादशामध्ये अत्यंत आनंद मिळतो, म्हणून अष्टादशाच्या काळात बहुतेक मी कुठं जात नाही. तर हा लाभ संतांच्या संगतीनं त्या ठिकाणी प्राप्त होतो. ज्याप्रमाणे नवरदेवाबरोबर गेल्यानंतर इतर वऱ्हाडी लोकांना सुद्धा मान सन्मान त्यांचा प्राप्त होतो, त्यांनाही सत्कार मिळतो, तसं मोठ्या संतांच्या महात्म्यांच्या संगतीमध्ये राहिलं म्हणजे आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी काहीतरी प्राप्त होतं. तेव्हा ज्ञानोबारायांच्या चरणी ही प्रार्थना आहे की आपा तुम्हा सर्वांना सदैव डॉक्टर बाबांच्या सारख्या, परमश्रद्धेय शांतिब्रह्म मारुती बाबांच्या सारख्या अशा महात्म्यांच्या संगतीमध्ये त्यांनी सतत ठेवावं आणि त्यांच्या संगतीमध्ये राहून आपल्या जीवनामध्ये कृतार्थता आपल्याला प्राप्त व्हावी. ब्रह्मज्ञान जेव्हा प्राप्त होईल तेव्हा प्राप्त होईल, परंतु त्या ठिकाणी त्यांच्या संगतीचा लाभ हा सुद्धा त्या ठिकाणी काही सामान्य लाभ नाहीये. तर यासाठी तुकोबारायांनी संतांचे न्हाणी होईन किडा असं म्हटलेलं आहे. म्हणजे संतांच्या न्हाणीमध्ये मी किडा सुद्धा व्हायला तयार आहे जर मला त्यांची संगती मिळत असेल तर. तेव्हा अंतरंगामध्ये भक्ती उत्पन्न होते ती संतांच्या संगतीमुळे होते. तर अशा सगळ्या संतांच्या संगतीमध्ये आपलं जीवन व्यतीत व्हावं हा या गुरुपौर्णिमेच्या पर्वावर सद्गुरूंच्या चरणी, गुरूंच्या अधिष्ठानाच्या चरणी दिव्य अशी प्रार्थना करत त्यांची कृपा आपल्या सर्वांच्यावर व्हावी अशी त्यांना विनंती करत या ठिकाणी मी वाणीला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल, पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संतांच्या सभेत यासाठी बोलायचं की आपलं काही चुकत असेल तर ते दुरुस्त करतील यासाठी संतांच्या सभेत बोलायचं असतं, नाहीतर आपली काही बोलण्याची पात्रता नाही आहे. परंतु मोठ्या ठिकाणी जर आपण बोललो तर.